ओम नमः शिवाय. समस्त दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवू इच्छिणाऱ्या माझ्या सर्व देवो की वाणी विथ आरजेच्या श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि महान ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करत आहोत, जो साक्षात देव आणि देवांचे देव महादेव यांच्या लीला आणि चमत्कारांनी भरलेला आहे. हा आहे शिवलीलामृत ग्रंथ. या ग्रंथातील प्रत्येक अध्याय म्हणजे जीवनातील गूढ रहस्य आणि परमसुखाची गुरुकिल्ली आहे. चला तर मग सुरू करूया अध्याय पहिला, दाशार्य आणि कलावती यांची कथा. प्राचीन काळी नैमिषारण्यातील यज्ञसत्रात शौनकादींच्या विनंतीवरून महामुनी सूत त्यांना शिवमाहात्म्य सांगू लागले. ते म्हणाले, सज्जन हो, शिवचरित्र अत्यंत अद्भुत आहे. त्याचे श्रद्धेने श्रवण केल्याने सर्व पापांचा नाश होऊन आयुरारोग्य, संतती व संपत्ती प्राप्त होते. सर्व तीर्थे, व्रते व महायज्ञांचे फल प्राप्त होते. ओम नमः शिवाय या शिवमंत्राच्या जपाने सर्व आधिव्याधींचे निरसन होऊन मनुष्याचे कल्याण होते. आता या एक विषयाची कथा सांगते, ऐका. पूर्वी मथुरेत दाशार्य नावाचा एक यदुवंशी राजा होऊन गेला. काशी राजाची कन्या कलावती ही त्याची पत्नी. एके दिवशी बोलावूनही ती आली नाही म्हणून राजा स्वतः तिच्या महालात गेला व तिला आपली सहवासाची इच्छा सांगितली. तेव्हा ती म्हणाली, नाथ, सध्या मी शिवोपासना करीत असून व्रतस्थ आहे, तरी मला क्षमा करा. पण कामातुर राजाने तिचे न ऐकता तिला आपल्या मिठीत घेतले तेव्हा त्याचे अंग अक्षरशः होरपळले. या अनुभवाने थक्क झालेल्या राजाने राणीला हा काय प्रकार आहे असे विचारताच ती म्हणाली, नाथ, मी दुर्वासांकडून नमःशिवाय मंत्राची दीक्षा घेतली आहे. त्याचा अहोरात्र जप केल्याने मी पावन झाले आहे. तुम्ही जप, तप, शिवार्चन यापैकी काही करत नाही. अभक्ष्य भक्षण, अविचार आणि पापाचरण केल्याने तुमचे शरीर अपवित्र झाले आहे. त्यामुळे तुमच्या नशिबी पुढे नरक यातनाच आहेत. ते ऐकून राजाला पश्चाताप वाटू लागला. त्याने कलावतीला शिवमंत्र देण्याची विनंती केली. पण पती गुरुस्थानी असल्यामुळे तिने त्याला स्वतः मंत्र न देता गर्गमुनींकडे नेले. गर्गमुनींनी राजाचा मनोभाव जाणून त्याच्याकडून शिवपूजन करवून घेतले आणि आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्रप्रभावाने राजाला आत्मबोध झाला. त्याच्या हृदयातील अज्ञानाचे व विकाराचे निरसन झाले. त्याचवेळी त्याच्या शरीरातून पापरूपी असंख्य कावळे जळत होरपळत बाहेर पडले. त्यामुळे राजा निष्पाप झाला. आपण माझा उद्धार केलात असे म्हणून त्याने मुनींना वंदन केले. आपल्या राज्यात परतल्यावर तो शिवमंत्राचा सतत जप करू लागला. अशा प्रकारे शिवलीलामृतचा पहिला अध्याय इथे समाप्त होत आहे.
या दिव्य ज्ञानाचा लाभ इतरांना मिळावा यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील अध्याय ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.